नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की आपल्याला भजी खायचा मोह होतो, तर नेहमीपेक्षा जरा वेगळी भजी आज आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक ते दीड वाटी कणसाचे दाणे लागतील. ते एका व्हेजिटेबल कटरमध्ये किंवा मिक्सरमध्ये टाकून जरा वाट जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. त्यात एक वाटी चिरलेला पालक टाकूया आणि एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. एक छोटा चमचा हळद आणि अर्धा मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा जाडसर कुटलेलं लसूण आणि जिरं, थोडासा ओवा हातावर चोळून टाकूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण याची एक चमचा पेस्ट टाकूया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ, याने भजी कुरकुरीत होतील. आता एक व एक मोठी वाटी बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. बेसन पीठ जर कमी वाटत असेल तर थोडं थोडं टाकत जायचं, एकदम जास्त पीठ टाकायचं नाही. भजीमध्ये आपल्याला त्यातल्या भाज्यांची चव लागली पाहिजे, म्हणून पीठ लागेल तसंच वापरत जायचं. आता पाणी वापरताना तेही थोडं थोडं टाकत जायचं आणि मिक्स करत जायचं. एकदम पाणी टाकायचं नाही. पिठाचा लाडू वळला जातोय इतपतच पाणी वापरायचं आहे आपल्याला. मिश्रण दहा मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनी त्या मिश्रणाला थोडं पाणी सुटलेलं दिसेल. आता त्यात अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा, साधारण दोन चमचे इतका. परत एकदा मिक्स करून घेऊ. तेल तापायला ठेवलं आहे, तापलं आहे का चेक करूया. छान तापलं आहे तेल. आता आता भजी पाडून घेऊ आपण. इथपर्यंत व्हिडिओ बघितला तुम्ही, रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. कढईत बसतील एवढी भजी टाकून आलटून पलटून छान सोनेरी रंगाने तळून घ्यायची आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे. छान सोनेरी दिसायला लागली आहे. आता आपण भजी काढून घेऊ.
मी दुसरा सेटही तळून घेत आहे. भजी टिश्यू पेपरवर काढून घ्यायची, त्यामुळे त्यातलं excess oil tissue paper soak करून घेईल. एकदा नक्की ट्राय करा ही भजी, खूप चविष्ट होतात. आणि Mala's Kitchenला लाईक करायला विसरू नका. तयार आहेत गरमागरम भजी. पुदिना चटणीबरोबर सर्व करा आणि पावसाचा आनंद घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.